टेंभुर्णी शहरातील भाजी विक्रेत्यांवर बंदुकीतून गोळी झाडून कोयत्याने केला हल्ला. माढा तालुक्यातील टेंभुर्णी शहरातील भाजी विक्रेता राहुल महादेव पवार, राहणार टेंभुर्णी, यांच्यावरती दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान अज्ञात तिघांनी बंदूक व कोयत्याने हल्ला केला. संबंधित हल्ल्यामध्ये राहुल महादेव पवार हा गंभीररित्या जखमी झालेले आहेत. दरम्यान टेंभुर्णी शहरातील पुणे सोलापूर महामार्गावर हॉटेल जगदंबा एसी डायनिंग शेजारील जगदंबा व्हेजिटेबल अँड फ्रूट हा राहुल पवार यांचा भाजी विक्रीचा व्यवसाय असून ते सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान भाजी दुकान उघडून बसलेले होते. संबंधित चारचाकी वाहनामधून चार अज्ञात आरोपी राहुल पवार यांच्या भाजीच्या दुकानासमोर आले व त्यातील तिघांनी राहुल पवार यांच्यावरती जीव घेण्याच्या उद्देशाने बंदूक व कोयत्याने हल्ला चढवला. संबंधित हल्ल्यामध्ये राहुल पवार यांच्या मांडीत एक गोळी घुसली असून डोक्यात कोयत्याने वार करून आरोपी तिथून पलायन झालेले आहे. संबंधित घटनेची माहिती मिळताच सोलापूर पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, विभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के व इतर पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली आहे. दरम्यान गंभीररित्या जखमी असणाऱ्या राहुल पवार यांना टेंभुर्णी येथील मार्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच संबंधित अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी टेंभुर्णी पोलिसांची एक टीम तैनात करण्यात आलेली आहे, अशी माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी दिलेली आहे.